नमस्कार मित्रांनो, H S R P म्हणजेच हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट सर्व वाहनांना आता महाराष्ट्रामध्ये बंधनकारक करण्यात आलेलं आहे आणि त्याची शेवटची मुदत आहे तीस एप्रिल दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, तीस एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत आपल्या सर्व वाहनांना H S R P म्हणजेच हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट तुम्ही बसवून घ्या. जर तुम्ही बसवलं नाही तर तुम्हाला तीस एप्रिल दोन हजार पंचवीस नंतर आर टी ओकडून फाईन होऊ शकतो. तर मित्रांनो, H S R P number plate कशा पद्धतीने बसवायची, कशा पद्धतीने ऑनलाईन रजिस्ट्रेशन करायचं या संबंधितला संपूर्ण व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकलेला आहे. जर तो तुम्हाला व्हिडिओ बघायचा असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक टाकून देईल, तिथून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा आपला विषय आहे की आपल्या वाहनाचं बी एस स्टेज म्हणजेच B S level Bharat norm level कोणती आहे ते कशा प्रकारे जाणून घ्यायचं. तर मित्रांनो, मी जे काही मागे व्हिडिओ टाकले होते त्या व्हिडिओमध्ये बऱ्याच जणांच्या कमेंट आल्या होत्या. त्या कमेंटमध्ये एक कमेंट वारंवार विचारली जात आहे की H S R P number प्लेटचा फॉर्म भरताना तिथे बी एस स्टेज लेवल हा ऑप्शन येत आहे, त्याच्यामध्ये काय टाकायचं. मी उत्तर दिलं होतं मित्रांनो की तुमचं जे आर सी असतं, रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट, जे काही व्हेकलचं आर सी असतं त्याच्यावरती याबद्दलची सविस्तर माहिती दिली. तर मित्रांनो, बऱ्याच जणांच्या आर सीवरती ही माहिती नाही आहे, तर ती कशा प्रकारे आपल्याला मोबाईलवरती जाणून घ्यायची आहे, कशा प्रकारे आपल्या वाहनाचं बी एस टी लेवल बघायचं आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार. तर मित्रांनो, H S R P संबंधित याआधी तीन व्हिडिओ आपण टाकलेले आहेत. तर पहिल्या नंबरचा व्हिडिओ आहे H S R P number plate कशा प्रकारे ऑनलाईन रजिस्ट्रेशन करायची, तो व्हिडिओ तुम्हाला बघायचा असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तिथून तुम्ही तो बघू शकता. दोन नंबरचा व्हिडिओ आपण टाकला होता मित्रांनो, आर सी कुठलं पण असू दे, आपल्या ॲड्रेसवरती आपण जिथे राहतो तिथे H S R P number plate कशी मागवायची. बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम होता मित्रांनो, त्यांचं आर सी वेगळ्या ठिकाणचं होतं आणि ते राहतात दुसऱ्याच ठिकाणी. तर आपण ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणी H S R P number plate कशी मागवायची त्या संबंधितली सर्व माहिती त्या व्हिडिओमध्ये दिली आहे. व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकली आहे, तिथे तुम्ही जाऊन बघू शकता. तर तीन नंबरचा व्हिडिओ आपण टाकला आहे मित्रांनो, त्याच्यामध्ये आपण माहिती दिली आहे H S R P number plate booking करताना बऱ्याच जणांना मोबाईल नंबर अपडेट नाही, मोबाईल नंबर वाहन या पोर्टलवरती अपडेट नाही असा मेसेज येत आहे. तर मोबाईल नंबर आपला वाहन या पोर्टलवरती कसा रजिस्टर करायचा, कसा अपडेट करायचा त्याविषयीची सर्व संपूर्ण माहिती आपण त्या व्हिडिओमध्ये दिली आहे, त्याचीसुद्धा लिंक मी या डिस्क्रिप्शनमध्ये टाकून. तर आज आपल्याला माहिती करून घ्यायचं आहे की आपल्या वाहनाचं भारत स्टेज लेवल कशा प्रकारे जाणून घ्यायचं. तर खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ असणार आहे मित्रांनो. आणि अजूनसुद्धा तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपल्या वाहनाचं भारत स्टेज नॉर्म कोणता आहे ते जाणून घेण्यासाठी आपल्याला सगळ्यात आधी परिवहन या वेबसाईटवरती जायचं आहे. तर आपल्याला गुगल क्रोमवरती आल्यावर परिवहन असं टाईप करायचं आहे. या वेबसाईटची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देईल, तिथून तुम्ही डायरेक्ट या वेबसाईटवरती जाऊ शकता. तर आपण खाली बघू शकता परिवहन सेवा, परिवहन डॉट गव्हर्नमेंट डॉट इन या वेबसाईटवरती आपल्याला जायचं आहे. या वेबसाईटवर आल्यानंतर आपल्याला आपल्या वाहनाची डिटेल जाणून घेण्यासाठी आपल्याला सगळ्यात खाली जायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता भरपूर साऱ्या इथे ऑप्शन्स आहेत, तुम्हाला जी काही सेवा पाहिजे ती तुम्ही इथून घेऊ शकता. तर आपल्याला आपल्या व्हेकलची डिटेल्स जाणून घ्यायची आहे. तर व्हेकलची डिटेल्स जाणून घेण्यासाठी आपल्याला सगळ्यात खाली गेल्यानंतर इथे लायसन्स अँड रजिस्ट्रेशन डिटेल्स या ऑप्शनवरती आपल्याला एकदा क्लिक करायचं आहे.
तर मित्रांनो, इथे क्लिक केल्यानंतर आपल्याला नो your vehicle details आणि नो your licence detail, तर आपण दोन इथे बघू शकतो. व्हेकलच्या डिटेल्स इथे जाणून घेऊ शकतो आणि तुमच्या लायसन्सच्या डिटेल्स इथे तुम्ही जाणून घेऊ शकता. तर आपल्याला आपल्या व्हेकलची डिटेल्स जाणायची, आपल्या व्हेकलचा भारत स्टेज नॉर्म कोणता आहे ते आपल्याला जाणून घ्यायचं आहे. तर आपण नो your vehicle details या ऑप्शनवरती क्लिक करून घेणार आहोत. तर आपण मोर डिटेल्स या ऑप्शनवरती आता क्लिक करणार आहोत. तर मोर डिटेल्स या ऑप्शनवरती गेल्यानंतर आपल्यासमोर बघू शकता मोबाईल नंबर हा ऑप्शन येत आहे. तर इथे आपल्याला मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर टाकून झाल्यानंतर आपल्याला इथे कॅप्चा कोड आपल्याला व्यवस्थितपणे जो सोपा कॅप्चा कोड असेल तो इथे सिलेक्ट करून घ्यायचा आहे. ओके, तर कॅप्चा कोड टाकून झाल्यानंतर आपल्याला इथे नेक्स्ट या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर नेक्स्ट या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला सिटीजन लॉग इन असा ऑप्शन येईल. तर मित्रांनो, इथे तुम्हाला सगळ्यात आधी तुमचं लॉग इन करायचं आहे, तुम्हाला इथे अकाउंट ओपन करायचं आहे. जर तुमचं अकाउंट नसेल तर तुम्हाला इथे मोबाईल नंबर टाकून इथे फरगोट पासवर्ड या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला एक लिंक येईल. त्याच्यानंतर पासवर्ड वगैरे तुम्हाला तिथे टाकून त्यानंतर पुन्हा ही प्रोसेस करायची आणि पुन्हा प्रोसेस केल्यावर इथे मोबाईल नंबर ॲटोमॅटिक येऊन जाईल आणि त्यानंतर तुम्ही जो काही तो पासवर्ड सिलेक्ट केला आहे तो पासवर्ड तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. माझं ऑलरेडी मी अकाउंट तयार केलं आहे, त्याच्यामुळे मला लॉग इन डायरेक्ट करता येणार आहे, मला अकाउंट करण्याची गरज नाही आहे. तर मी सिम्पली माझा जो पासवर्ड आहे तो पासवर्ड टाकून घेईल. खूप इझी आहे मित्रांनो अकाउंट ओपन करणं, तुम्ही अगदी दोन मिनिटांमध्ये अकाउंट ओपन करून घेऊ शकता. पासवर्ड टाकल्यानंतर आपल्याला कंटिन्यू ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता कंटिन्यू ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर जो मोबाईल आपण दिला होता त्या मोबाईलवरती एक ओ टी पी येणार आहे. तर तो ओ टी पी आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. तर जो ओ टी पी आला आहे मित्रांनो तोच ओ टी पी आपण इथे व्यवस्थितपणे टाकून घेणार आहोत. आता ओ टी पी टाकल्यानंतर आपल्याला व्हेरीफाय या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर व्हेरीफाय ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला मित्रांनो आपल्यासमोर अशा प्रकारची एक विंडो ओपन होऊन जाईल. तर इथे आपल्याला आपल्या ज्या काही आपल्या व्हेकलची, ज्या आपल्या वाहनाची इथे आपल्याला माहिती पाहिजे, ज्या वाहनाचं रजिस्ट्रेशन आपल्या स्टेटस चेक करायचं आहे त्या वाहनाचा इथे नंबर टाकायचा आहे. तर मी आता माझ्या इथे कारचा नंबर टाकतोय मित्रांनो.
मित्रांनो, तुम्ही इथे एकदा अकाउंट ओपन केल्यानंतर कोणत्याही वाहनाचे डिटेल्स चेक करू शकता. फक्त तुमच्याच नाही, तुम्ही कोणाच्याही वाहनाची डिटेल्स इथे तुम्ही चेक करू शकता. सिम्पली आपल्याला जो काही कॅप्चा दिला आहे तो कॅप्चा आता व्यवस्थित फिलअप करून घ्यायचा आहे. कॅप्चा टाकून झाल्यानंतर आपल्याला वाहन सर्च या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर बघू शकता मित्रांनो, वाहन सर्च या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारची एक विंडो ओपन जाईल. इथे वरती लिहिलेलं आहे आर सी स्टेटस. तर आपलं जे काही रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट आहे वाहनाचं त्याचं स्टेटस इथे येऊन जातं. तर बरेच जण विचारत होते की आमच्याकडे आर सी नाही, आमचं आर सी हरवलं आहे. तर आर सी जर का तुमचं हरवलं असेल तर आर सीवरची सर्व माहिती आपण या ठिकाणी बघू शकतो. सगळ्यात आधी तुमच्या व्हेकलचा नंबर येऊन जाईल. त्याच्यानंतर स्टेटसमध्ये तुमचं जर तुमचं सर्व काही क्लिअर असेल, म्हणजे तुमची जी व्हेकल आहे ती जी एक्सपायरी झाली नसेल तर आर सीची एक्सपायरी झाली नसेल तर इथे स्टेटसमध्ये ॲक्टिव्ह होईल. मोटर कारचा जो तुमचा प्रकार आहे तो येऊन जाईल. कोणती आहे, फ्युअल पेट्रोल आहे की सी एन जी ते येऊन जाईल. तुमच्या कारचं नाव येऊन जाईल. त्यानंतर कारची कंपनी आणि इथे तुम्ही इमिशन नॉर्म्समध्ये बघू शकता Bharat stage four I V म्हणजे फोर. मित्रांनो, आता माझी जी कार आहे ती भारत स्टेज फोरची आहे, बी एस फोर. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही तुमच्या व्हेकलचं जे काही बी एस स्टेज आहे ते इथे बघू शकता. जर समजा मित्रांनो इथे इमिशन नॉर्म्समध्ये not applicable असं आलं तर समजायचं की तुमची जी बाईक होती ती जर जुनी असेल तर जुन्या बाईकच्या कंडिशनमध्ये इथे not applicable असं सुद्धा येऊ शकतं. तर मित्रांनो not applicable आलं म्हणजे तुमची जेव्हा गाडी तुम्ही घेतली तेव्हा भारत स्टेज जे नॉर्म होतं ती सिस्टीम नव्हती, त्याच्यामुळे तिथे not applicable असा मेसेज येऊ शकतो. तर मित्रांनो अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या व्हेकलचं आर सी स्टेटस जाणून घेऊ शकता. तर खाली बघू शकता फिटनेसची व्हॅलिडिटी दिलेली आहे, पी you सीची व्हॅलिडिटी दिलेली आहे, त्याच्यानंतर तुमचा एम व्ही टॅग जो भरलेला आहे तुम्ही त्याची व्हॅलिडिटी दिलेली आहे, इन्शुरन्स डिटेल्स दिली आहे, सर्व काही माहिती मित्रांनो इथे तुम्हाला मिळून जाते. तर खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ आहे मित्रांनो. जर व्हिडिओ आवडला असेल तर सर्वांपर्यंत व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण की ही माहिती बऱ्याच जणांना खूप लोक कमेंट करतायत मित्रांनो. मी काही जे काही व्हिडिओ टाकले आहेत H S R P number plate रजिस्ट्रेशनसाठीचे, त्याच्यावरती भरपूर जणांची कमेंट येतात की बी एस स्टेज कोणतं टाकायचं. तर बऱ्याच जणांकडे आर सी आहे पण आर सीवरती पण तसं काही दिलेलं नाही आहे. तर त्या सर्वांना सांगू इच्छितो की अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने मोबाईलवरती आपण बी एस स्टेज कोणता आहे, भारत स्टेज कोणता आहे ते आपण अगदी सोप्या पद्धतीने बघू शकतो. तर मित्रांनो खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल तर सर्वांपर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी कृपया आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.